चोरीला गेलेले तसेच हरवलेले तीन लाख ऐंशी हजार रुपयांचे मोबाईल मध्यवर्ती पोलिसांनी नागरिकांना परत केलेत. Police रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्ताने पोलिसांनी मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून त्यांच्या चोरी झालेल्या किंवा हरवलेल्या मोबाईलचा शोध घेऊन ते पुन्हा नागरिकांच्या हातात सुपूर्द करण्यात आले. यामध्ये विविध कंपनीच्या मोबाईलचा समावेश होता. चोरीला गेलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. शहरात वाढलेले ऑनलाईन फ्रॉडचे गुन्हे या संदर्भात पोलिसांनी नागरिकांना मार्गदर्शन देखील केलं. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
अ, उल्हासनगर उपविभागामध्ये अ, दोन जानेवारीपासून महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस व- वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अ, जे अ, नागरिकांचे मोबाईल चोरीस गेले असतील किंवा गहाळ झाले असतील ते परत करण्याचा आज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये अ, मागील वर्षात सेंट्रल पोलीस स्टेशनने एकूण एकशे साठ मोबाईल रिकव्हर केलेले आहेत साठ लाख किमतीचे आणि ते वेळोवेळी नागरिकांना परत केलेले आहेत. त्यातीलच पंधरा मोबाईल आणि एकूण किंमत त्यांची तीन लाख ऐंशी हजार असा हा मुद्देमाल आज नागरिकांना परत करण्यात आलेला आहे. आणि अ, या अनुषंगाने जी काही पोलिसांनी कामगिरी केली होती ती नागरिकांसमोर ठेवण्याचा हा पोलीस वर्धापन दिन निमित्ताने एक प्रयत्न होता. धन्यवाद.